सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंटेरियर डिझाईन आणि फॅशन डिझाईन एज्युकेशन हबचा इरा 2025 हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा आणि बक्षीस वितरणाचा सोहळा नुकताच संपन्न झाला. आयडीटी नाशिक आणि आयडीटी अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने इरा 2025 वार्षिक स्नेहसंमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ नाशिक येथील परशुराम साईखेडकर नाट्यमंदिरात दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून क्रिएशन असोसिएट्स नाशिकचे डायरेक्टर इंटेरियर डिझायनर श्याम लोंढे, मंगलवास्तू असोसिएट्सचे डायरेक्टर वास्तू कन्सल्टंट शशिकांत वांद्रे, भार्गवे एंटरप्राइजेसचे डायरेक्टर मयूर भार्गवे, ललित नाथे अँड असोसिएट्सचे डायरेक्टर ललित नाथे, त्याचबरोबर ट्रेंडी स्पाररोचे डायरेक्टर तृप्ती चंगेडिया आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखदार सोहळ्याला प्रारंभ झाला. दरम्यान या स्नेहसंमेलन सोहळ्यात यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलाकृतींचे सादरीकरण केले. यात नृत्य, ड्रामा, कॉमेडी स्किट यांचे सादरीकरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्रदर्शित केलेले विविध कार्यक्रम अत्यंत प्रभावी आणि चित्तवेधक ठरले. यावेळी उपस्थितांनी या सर्व कार्यक्रमांना मंत्रमुग्ध अशी दाद दिली. विशेषतः नृत्य आणि ड्रामा सादरीकरणामुळे विद्यार्थ्यांच्या कलात्मकतेचे आणि सृजनशीलतेचे दर्शन या निमित्ताने घडले. ऑन.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि विघ्नेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. जो चलते न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
भूल गई सरसों
माझं रूप लई भारी, नट सावरी म्हणून हो गजरा दिलबरा राजसा, तुम्ही जरा बघा तरी अशी मी. ये डांस तेरा देख देख झटके लगे तेज तेज दिल सबका.
दरम्यान या सर्व संदर्भात क्रिएशन असोसिएट्सचे डायरेक्टर इंटिरियर डिझायनर श्याम लोंढे, त्याचबरोबर आयडीटी एज्युकेशनचे डायरेक्टर महेंद्र शेवाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी डिझायनर श्याम लोंढे. आज आयडीटी इरा याचा वार्षिक स्नेहसंमेलन सादर होतो आहे. आजचा दिवस खूप सुंदर आहे. आज जागतिक मराठी दिनानिमित्त हा कार्यक्रम सादर करत आहे. आयडीटीने आत्तापर्यंत खूप वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम नाशिकमध्ये घेतलेले आहेत आणि आयडीटीचं नाव नुसतंच नाशिकमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गाजतं आहे. त्याचबरोबर गोवा असेल, दिल्ली असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आयडीटी इरातर्फे फॅशन शो वेगवेगळ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सादर झालेत. आणि आयडीटीचे सगळे सगळे जे स्टुडंट आहेत ते जवळजवळ नाही म्हटलं तरी भारताच्या बाहेर आपली चुणूक, आपलं वेगळेपण दाखवत आहेत. आणि मी पुन्हा एकदा आयडीटीच्या सर्व विद्यार्थ्यांना, स्टाफ, गुरुजनांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. माझे सगळ्यात आवडते महेंद्र सर यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आयडीटी इरा नाशिकमध्ये सादर होतो आहे आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी महेंद्र शेवाळे, founder and director of IDT Educations, Nashik. आज आमच्या interior design fashion designing education हबचा interior designing fashion designing विद्यार्थ्यांचा इरा 2025 वार्षिक स्नेहसंमेलन महोत्सव परशुराम सायकरकर हॉल येथे संपन्न झालेला आहे. आज या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, विविध डान्स विविध कार्यक्रमामध्ये ड्रामा असेल, ॲक्ट असतील, असे परफॉर्मन्सेस केलेले आहेत. विद्यार्थ्यांना डिझाईन क्षेत्रात शिक्षण घेत असताना देखील विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून आमचं इन्स्टिट्यूट IDT educations कुठेतरी विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं काम करत असतं. त्याचाच एक प्रत्यय म्हणून आज विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असे सादरीकरण केले. सदरील कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांच्या सर्व कार्यक्रमाचं विशेष कौतुक देखील सर्व मान्यवरांनी केलेलं आहे व विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देखील त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेलं आहे. तरी आलेल्या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित पालकांचं, विद्यार्थ्यांचं, प्रमुख पाहुण्यांचं मी महेंद्र शेवाळे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. तसेच त्यांच्या परिश्रमाचे औचित्य म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी संस्थेतील मार्गदर्शनाने आणि सहकार्याने यश संपादन केलं असल्याचं स्पष्ट केलं. हा संपूर्ण कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा ठरली, ज्याने त्यांना कला, संस्कृती आणि शिक्षणाच्या क्षेत्रात आणखी प्रगती करण्याची प्रेरणा दिली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.